लेण्या इथं आपल्याला दिसतील अनेक प्राचीन जैन मंदिर तर मोगलांच्या काळामध्ये जुन्नर ही अत्यंत महत्वाची व्यापारी पण स्वराज्याला सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांनी या जुन्नरवर झडप घातली आणि जुन्नर काबीज केलं तर महाराजांची शक्ती तुम्हाला अत्यंत कमी पण बलाटे मोगलांना आव्हान अत्यंत कमी सामर्थ्य असणाऱ्या दिलं जणू बला सामर्थ्याला आव्हान देण्याचं सामर्थ्य या जुन्नरच्या भूमीत पहिल्यापासूनच आहे म्हणूनच नियतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी म्हणून जुन्नरची निवड केली असावी आव्हान देणारी भूमी आहे इतिहास निर्माण करणारी भूमी आहे या निवडणुकीतही पुन्हा एकदा इतिहास निर्माण होईल खर तर शिवसेनेच्या सत्ता काळामध्ये पाठीमागच्या पाच वर्षामध्ये या नगरीमध्ये प्रचंड विकास केला गेला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या विकासाची नोंद केली इथली पाणी पुरवठा योजना असली स्वच्छतेचे पुरस्कार असतील ऐतिहासिक झुंडरला वर्तमानात सुद्धा अत्यंत सर्वोत्तम करण्याचं काम शिवसेनेच्या शिवसैनिकांनी का केलंय पुन्हा आज या निवडणुकीच्या माध्यमानं आमच्या शिवसेनेचे शिवसैनिक राष्ट्रवादी शरद चंद्रचे पवार पक्षाचे उमेदवार आपल्या समोर उभा आहे आपला आशीर्वाद त्यांना निश्चित मिळेल खर तर ही निवडणूक कुणाला नगराध्यक्ष बनवण्याची निवडणूक नाही हे कुणाला नगरसेवक बनवण्याची निवडणूक नाही तर आपल्या शहराचं पाच वर्षाचं पुढचं भविष्य घडवणारी ही निवडणूक आहे हे पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं आपल्या भागाचा विकास झाला नाही आपल्या प्रभागाचा विकास झाला नाही तर मी दोष निवडून आलेल्या नगरसेवकांना देत नाही त्यांना निवडून देणाऱ्या जनतेचा तो दोष असतो आपलं भविष्य आपल्या नगरसेवकाच्या हातात नव्हे तर आपण कुणाची निवड करतो ते आपल्या निवडीमध्ये असतं त्यामुळे सगळ्यात मोठी जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे आज सव्वीस नोव्हेंबर आहे आजच्याच दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली भारतीय संविधान सभेनं या देशाचं संविधान स्वीकारलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्मित केलेलं हे संविधान सव्वीस जानेवारीला देशाला अर्पण करण्यात आलं पण संविधान सभेनं ते स्वीकारलं ते आजच्या दिवशी आजचा दिवस म्हणजे संविधानाच्या बद्दल जागरूकता निर्माण करण्याचा दिवस लोकशाही प्रक्रियेमध्ये इथल्या प्रत्येक मतदाराला दिलेला जो मताचा अधिकार आहे त्याची सजगता वाढवण्याचा दिवस निश्चितपणे या लोकशाहीला सक्षम करण्यासाठी बळकट करण्यासाठी या देशातल्या प्रत्येक नागरिकाने लोकशाहीचा आदर करत आपल्या मताचा अधिकार वापरावा ही आजच्या दिवसाची सगळ्यात मोठी मागणी आपण समजायला हवी आजचा मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला देशासाठी अनेकांनी आपलं बलिदान दिलं हवतात्म्य पत्करलं त्यांना अभिवादन करण्याचा दिवस आहे आज चंपाी सुद्धा राक्षसांचा वध करून खऱ्या अर्थानं पावन पवित्र मंगल जीवनाला सुरुवात करण्याचा दिवस आज आपण अभिवाचन देऊया जुन्नरच्या विकासासाठी जुन्नरच्या सर्वांगीण विकासासाठी आणि सर्वोत्तम भविष्यासाठी खर तर आज महाराष्ट्रामध्ये जवळपास दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या दोन तारखेला याच मतदान होईल पण एक गोष्ट आपण तत्पूर्वी लक्षात घेतली पाहिजे तीन हजार आठशे वीस प्रभागांमधून सहा हजार आठशे एकोणसाठ नगरसेवक आणि दोनशे अठ्याऐंशी नगराध्यक्ष दोन, नगरा दोन तारखेच्या मतदानातून तीन तारखेला जाहीर होतील आणि महाराष्ट्राच्या विकासाची गंगा खऱ्या अर्थानं प्रवाहित होईल पण एकवीस बावीस तारखेला माघार घेण्याच्या दिवशी जवळपास शंभर नगरसेवक पदाला उभा राहिलेल्या उमेदवारांनी आणि तीन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतले ते का घेतले ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे पण बिनविरोधच निवडणुका व्हायला लागल्या तर मग लोकशाहीला अर्थ काय झाला मग लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार दिलाय त्या अधिकाराच काय मग आम्ही कुठल्या लोकशाहीचं समर्थन करतो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट बोर्स आहे हे एकशे तीन लोकांच्या बिनविरोध आले ते सगळे भाजपचे आहेत भाजपच्या नेत्यांचे नातेवाईक आहेत कुणाची पत्नी आहे कुणाची सून आहे कुणाचा मुलगा आहे अरे ही नगर परिषदांची निवडणूक काय का कुटुंब का कल्याण योजना आहे निवडणुका कुणासाठी चालल्या शहरांच्या विकासासाठी लोकांच्या भविष्यासाठी का नेत्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी खऱ्या अर्थानं आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आज नगर परिषदांच्या निवडणुकांच्या माध्यमानं या नगरीचा विकास केला जातो मग त्यात पाणी पुरवठा योजना आली घनकचरा व्यवस्थापन आलं इथली स्वच्छता आली इथले रस्ते आले आता या सगळ्या गोष्टी आल्या म्हणजे त्याचे टेंडर आले म्हणजे पुरवठादार आले आणि हे सगळं आपल्यालाच मिळालं पाहिजे यासाठी आपले तिथं नातेवाईक यायला हवे आणि नातेवाईकच यायचे असतील नाते तर निवडणूक बिनविरोध व्हायला हवी ही धोकाशाही आहे शहराच्या विकासासाठी निवडणुका घ्यायच्या का कुणाचे खिसे भरण्यासाठी हा विचार आता सर्वसामान्य नागरिकांनी करण्याची वेळ वेळा तरी आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा याच्यातलं अर्थकारण समजून घ्यायला हवं स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी जवळपास एक लाख पंचवीस हजार कोटींचं वार्षिक बजेट आहे मुंबई महानगरपालिकेसाठी सत्तावन्न हजार कोटी पुण्या पिंपरी चिंचवड नागपूर अशा महानगरपालिकांसाठी सत्तेचाळीस हजार कोटी आणि महाराष्ट्रातल्या दोनशे चाळीस नगर परिषदांसाठी जवळपास तीस हजार कोटीच वार्षिक बजेट असत म्हणजे एका नगर परिषदेला वर्षाला शंभर कोटी ते पाचशे कोटी विकासासाठी मिळतात त्यात आपला वाटा कुठं आहे अशी शोधणारी माणसं जर निवडून येणार असतील तर शहराचा विकास काय होणार याचा विचार आपण प्रामुख्याने केला पाहिजे गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पुलात न प्रचंड पाणी वाहून गेले आम्हाला पूर्वी सांगायचं पूर्वी मतदान व्हायचं मतपेट्या पळवल्या जायचं नंतर मतदार पळवायला लागले आता तर आमदारांचे पक्षच पळवायला लागले म्हणजे आता तुम्ही मत कुणालाही द्या निवडून आमे कुणाला आणायचं आम्ही बघू आम्ही कुठल्या दिशेला चाललोय नेमके सत्तेसाठी दुसऱ्यांचे पक्ष फोडून ते आपलेच सा आहे सांगून हे सगळे महायुतीतले एकत्र आले माझा प्रश्न असा आहे मग राज्यातल्या सत्तेत तुम्ही एकत्र आलात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी वेगळे का झालात कारण इथं प्रत्येकाला सत्ता हवी आहे आणि सत्तेतला मलिदा हवाय इथं आम्हाला तुम्ही वाटे नको आहेत ही त्यांची भावना आहे जे राज्यात एक राहतात ते नगर परिषदेना एक राहत नाही मग लोकांच्या विकासासाठी हे एक होतील तर कसे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे हे यांच्या भविष्याच्या धांडलीत अडकलेले आहेत यांना जनतेच्या भविष्याचं काही पडलेलं नाही ते आपण पुन्हा एकदा नीट लक्षात घ्यायला आणि खरं तर मला कधी कधी प्रश्नच पडतो सध्या एकूण महाराष्ट्राचं राजकारण नेमकं काय चाललंय एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान देऊ संयुक्त महाराष्ट्र मिळवला मला खरच सांगा हा महाराष्ट्र भावनिक दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या खरंच आज संयुक्त राहिला आम्ही तो जाती जाते राबून टाकला भेदाभेदाच्या दा भिंतीवर गळ्यातली घंटा चोरतात त्यातले दोन चोर घंटाच घेऊन पूर्वेला वाजवत पळत जातात आणि उरलेले चोर पश्चिमेला गाव चोरली हे घंटेच्या आवाजाच्या दिशेने पूर्वेला पळत राहतात आणि चोर म्हैसगुन पश्चिमेला पसार होतात सध्या भाजपाचं दुसरं काही चाललेलं नाही घंटा नको त्या प्रश्नाच्या वागवायच्या लोकांचं लक्ष तिकडं वळवायचं आणि पायाभूत मूलभूत समस्या बाजूला सारायच्या असं राजकारण सध्या महाराष्ट्रात चालू आहे आणि हे विचारताय शरद पवार साहेबांनी काय केलं हे विचारता तो शौदा सरळ शाळेत गेला म्हणजे पोरगा इतिहासात नापास कसा इतिहासाच्या सरांनी त्याचा पेपरच पुढे ठेवला त्यांनी पोराचा पेपर बघितला पहिला प्रश्न होता देशाला स्वातंत्र्य कधी मिळाले मुलानं लिहिलं होतं दोन हजार चौदा देशात औद्योगिक क्रांती कधी सुरू झाली मुलानं उत्तर लिहिलं होतं दोन हजार चौदा या देशात रेल्वे कधी आली मुलाने लिहिलं होतं दोन हजार चौदा वडील असेच संतापले अरे काय काय लिहिलेच काय मुलगा म्हटला तुम्हीच तर म्हणत होता सत्तर वर्षात देशात काहीच झालं नाही तुमच्या काळात काय झालं ते सांगा ना प्रत्येक नागरिकाला पक्क घर देतो म्हणाला होता तुम्ही काय झालं त्याच स्मार्ट सिटी निर्माण करणार होता तुम्ही काय झालं त्याच आदर्श गावं बनवणार होता

करतो, करतो? आश्वासन मी परवा पुण्यात मंडईच्या बाहेर उभा होतो ड्रायव्हरला सांगितलं गाडी आत लाव मी बाहेरच मंडईत उभा राहिलो आणि अचानक माझं लक्ष एका गजरेवाल्यानं वेधून घेतलं तो गजरे अशा विलक्षण पद्धतीत विकत होता कुणाचंही लक्ष जावं तो गजरे मला गजरे विकता नाही जाणाऱ्या महिलाकडे बघून सांगत होता ओ ताई गजरा घ्या एक महिना सुकणार नाही ओ ताई गजरा घ्या एक महिना सुकणार नाही अहो गजरा न घालणाऱ्या महिला वळून वळून बघायच्या असला कसला गजरा आहे एक महिना सुकणार नाही अर्ध्या तासात पाठी रिकामी झाली त्याची मला आश्चर्यच वाटलं काय कौशल्य आहे गजरा घ्या एक महिना सुकणार नाही तेवढ्या त्याच्या समोर एक मॅडम निघालेली आहे त्या मॅडमला बघून तो गजरेवादा म्हणाला ओ मॅडम गजरा ख्या एक महिना सुटणार नाही त्या मॅडम तिथूनच वळाल्या आणि त्याच्याकडे बघत म्हणाल्या हो गेल्या महिन्याचा अजून तसाच आहे आता निवडणुकाला हे जर महायुतीवाले दारात आले पंधरा लाख देतो सरळ सांगा मागच्या वेळेचे अजून तसेच आहेत नुसता घोषणांचा सुकार प्रत्यक्ष कृतीचा दुष्काळ शिवसेनेच्या ताब्यात तुम्ही जुन्नरची सत्ता दिलीत गेल्या पाच वर्षात शिवसेनेनं काय करून दाखवलंय हे तुम्ही याची देही याची डोळा पाहत आहात तोच विकास पुढे सातत्यानं चालू ठेवण्यासाठी पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये तुम्ही मशाल आणि तुतारीच्या चिन्हाचं बटन दाबा आणि जुन्नरच्या विकासाचा मार्ग गतिमान करा ही तुम्हाला विनंती आहे आणि आज पर्याय नाही आज अवस्था काय झाली आहे राज्याची लाडकी बहीण योजनेची नव्हे सुरक्षित बहीण योजनेची आज राज्याला सगळ्यात जास्त गरज आहे सतरा हजार दारूची दुकानं नवी निर्माण झाली आणि महाराष्ट्रातल्या पंधरा हजार शाळा बंद केल्या महाराष्ट्राला गरज कशाची आहे हे शहर तुमचं राहता तुम्हाला सगळ्या मूलभूत सोयी सुविधा मिळायला हव्यात तो तुमचा हक्क आहे तुम्ही पाणीपट्टी भरताना तुम्ही टॅक्स देताना यांचा नुसता जाहिरातीचा प्रचार आहे प्रत्यक्षात काय मला कधी कधी प्रश्न पडतो जीएसटी काय नेहरूने चालू केला होता काय मग त्यांनी अठ्ठावीस टक्के ठेवला होता आणि भाजपवाल्याने आता अठरा टक्के केला म्हणून जीएसटी महोत्सव अरे करणार तुम्हीच कमी करणार तुम्ही चल उत्सव पण तुम्हीच अहो जाहिरातीवरचा खर्च कमी के केला असता तर महाराष्ट्रातल्या कैक शेतकऱ्यांची कर्ज फेडता आली असती पंधरा लाख कोटी रुपयांचं उद्योगपतींचं कर्ज तुम्ही माफ करता शेतकऱ्यांचा कर्ज माफ करायला मात्र तुमच्याकडे पैसा नाही ऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ महामार्ग निर्माण करायला तुमच्याकडे पैसा शेतकऱ्यांचा विरोध असताना पण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करायला तुमच्याकडे पैसे नाहीत अडीच वर्ष उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते सांगलीत मी गेलो सांगलीतला एक स्वच्छता कर्मचारी मला म्हणाला महाराष्ट्र खरंच भाग्यवान आहे या महाराष्ट्राला कोरोनाच्या संकट काळात उद्धवजी ठाकरेंसारखे मुख्यमंत्री मिळाले जर उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री नसते तर महाराष्ट्राच्या रस्त्यावर माणसं मरून पडलेली तुम्हाला दिसली असती महाराष्ट्र घडवण्याचं काम हे शिवसैनिकांनी घेतलंय ती मशाल घेऊन आम्ही निघालो आहोत महाराष्ट्र प्रकाशित करण्यासाठी आपला निर्णय आपल्या शहराचं आणि आपल्या उद्याच्या पिढीचं भविष्य बदलू शकतो सगळ्यात महत्वाची आवश्यकता आहे तिथली माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे दोन तारखेला मशाल आणि तुतारी या चिन्हाची बटण दा आणि आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार गौरीताई शेटे आणि आमचे सर्व नगरसेवक यांना आपण बहुमताने विजयी करा आपण शिवसेनेवर राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षावर कायमच था विश्वास ठेवला हा विश्वासच आमचं बळ आहे निश्चितपणे आपल्या मतांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी उभा राहील आणि या जुन्नरची गंदा प्रवाहित होईल याची मला खात्री आहे पुन्हा एकदा मी आपल्याला विनंती करतो थांबतो धन्यवाद